दिवाळीच्या सणानिमित्त बाजारपेठ सजली असून दिवाळीसाठी हाताने बनवलेले आणि सहज घडी करता येणारे आकाश कंदील यांची अधिक मागणी वाढली असून तसेच त्यांचे दर 100 ते 1000 रुपयापर्यंत आहेत. कागदी कंदिलासह हाताने विणलेले कंदील, metallic paper, plastic sheet, fabric आणि वेल्वेटपासून बनलेले कंदीलही विक्रीसाठी बाजारात उपलब्ध झाले आहे. तसेच बाजारामध्ये विविध अशा आकर्षक पणत्या देखील बाजारात यावेळी उपलब्ध झाले असून दिवाळीनिमित्त बाजारपेठ ही सजले आहे.
दिवाळीचा बाजार या ठिकाणी भरलेला आहे.
दिवाळी.
आपल्याकडे विविध प्रकारच्या पणत्या आहे, काय सांगाल?
हो, विविध प्रकारच्या पणत्या आलेल्या आहे बाजारामध्ये. त्याच्यामध्ये साध्या पणत्या आहेत, डिझाईनच्या पणत्या आहेत, बोडके वगैरे आहे. आणि सहसा अहमदाबादवरून पणत्या आलेल्या आहेत, गुजरातमधून डिझाईनच्या पणत्या. त्याच्यामध्ये त्यांना जास्ती मागणी आहे सहसा. हा, त्या पणत्यांना. मातीच्या पणत्यांना थोडी आता मागणी कमी झालेली आहे. त्या डिझायनरना आल्या आणि त्याच्यामुळे जे त्यांच्याकडे आकर्षण आहे जास्त सध्या.
मागील वर्षाच्या तुलनेत यंदा कसे भाव वाढले?
अजून भाव वाढलेले नाही बरे अजून, म्हणजे एवढी विक्री जास्त झाली चालू नाही बरे अजून. म्हणजे उद्यापासून आता विक्री वाढेल पुढे. हा.
ग्राहकी आहे बऱ्यापैकी?
हा, बरी परगी आहे.
नाव सांगा आपलं.
गोकुळ नामदेव कुंभार, पिंपळाचा राहणार आहे.
किती रुपयापासून पणत्या उपलब्ध आहे आपल्याकडे?
हा. माझ्याकडे 20 ते 30पर्यंत डझनाप्रमाणे आहे. हा.